छत्रपती शिवाजी महाराज शाळा क्रमांक तीन मध्ये शाळा समिती अध्यक्ष चांद कुरेशी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत जळगाव जामोद शहरातील नगर परिषदच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज मराठी उच्च प्राथमिक शाळा क्रमांक तीन मध्ये दिनांक चौदा ऑगस्ट रोजी शाळा समिती अध्यक्ष तथा शिवसेना उपशहर प्रमुख चांद कुरेशी यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळा समिती अध्यक्ष चांद कुरेशी व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजपूजन, महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन, हार अर्पण करण्यात आले. यावेळी शाळा समिती अध्यक्ष चांद कुरेशी यांच्या हस्ते शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मिठाई म्हणून सोनपापडीचं वाटप करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज नगर परिषद शाळा क्रमांक तीनचे शिक्षक S R Kaulkar, A P Wankhede, V D Ingale, S P Dhande, S P Solanke, सौ के जी सातव, सौ व्ही जी दाभाडे, सौ के बी कुमावत यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी, शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं कार्यक्रमाला उपस्थित होते.